दोन मोते गळाली, 27 मोहरा हरपल्या, चिल्लर खुर्दा किती गेला याची गणतीच नाही. महाराष्ट्रामध्ये असं एक गाव राहिलं नाही जिथला माणूस मारला गेला नाही. हे जे वर्णन आहे ते पानिपतच्या लढाईचं आहे. पानिपत ही मराठी मनावर झालेली एक सतत बळबळणारी जखम आहे. ह्या पानिपतासंदर्भातच आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी घनश्याम केळकर. Mahanews LIVEच्या काहीच्या काही या सेगमेंटमध्ये मी आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. पानिपत हे मराठ्यांचं महाभारत आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. जसं महाभारत हा ग्रंथ तुम्ही पाहिला तर तिथे त्या त्या लोकांचे गुण आणि अवगुण दोन्हीचं चित्र दिसतं. आणि महाभारत ही एक निर्णायक आणि महाभयंकर अशी लढाई होती, त्यात लाखो लोक मारली गेली. तसंच पानिपतची लढाई ही महाराष्ट्राच्या सगळ्या इतिहासातली एक प्रचंड संहारक अशी लढाई घडली. याच्यामध्ये जे वर्णन आहे, दोन मोते गळाले, 27 मोहरा हरपल्या आणि चिल्लर खुर्दा किती उडाला त्याची गणतीच नाही. म्हणजे अक्षरशः लाखो लोक, मराठी माणसं या युद्धामध्ये मारली गेली. आणि ह्या युद्धातला मकर संक्रांत नुकतीच झाली, त्या मकर संक्रांतीच्या दिवशी हे युद्ध झालं. आणि आजच्या मुलांना ह्या युद्धाची तितकीशी माहिती नाही. पण एखाद्याचं नुकसान झालं तर आपण सहज म्हणून जातो की त्याचं पानिपत झालं, किंवा काही अचानक संकट आलं तर म्हणतो आपण त्याच्यावर संक्रांत आली, कारण संक्रांतीच्या दिवशी हे पानिपतचं युद्ध झालं, म्हणून संक्रांत येणं म्हणजे नुकसान होणं असं वाक्प्रचार रूढ व्हावा इतकं पानिपत आपल्या मराठी मनामध्ये रुजलेलं आहे. तिसरं एक वाक्प्रचार वापरला जातो, विश्वास तर पानिपतावरच गेला. हा विश्वास कोण? तर त्यावेळचे जे पेशवे होते नानासाहेब पेशवे, त्यांचा थोरला मुलगा म्हणजे विश्वासराव. या विश्वासरावाला त्यांनी पानिपतावर पाठवलं होतं पानिपताचं नेतृत्व करण्यासाठी किंवा पुढची पिढी घडवावी, घडवण्याच्या हेतूनं त्याला युद्धाचं माहिती व्हावी या उद्देशाने त्याला पाठवण्यात आलं होतं. आणि तो विश्वासराव त्या पानिपतच्या युद्धामध्ये मारला गेला. त्यामुळं विश्वास पानिपतावरच गेला, असे वेगवेगळ्या अर्थाने ही म्हण वापरली जाते. इतका पानिपताचा मराठी मनावरती गाढ असा असा प्रभाव आहे. तर ह्या पानिपता संदर्भामध्येच आपल्याला थोडं सखोल थोडं आपण ऐकलं पाहिजे, वाचलं पाहिजे, त्याची माहिती करून घेतली पाहिजे. आणि पानिपताचं मला का त्याचं आवश्यक वाटतं किंवा ते का वाचावंसं वाटतं किंवा का त्याचं जाणून घ्यावंसं वाटतं की भारतीय स्वभाव किंवा मराठ्यांचा स्वभाव जो आहे तो ह्या पानिपताच्यामध्ये अगदी प्रकर्षाने दिसला. म्हणजे प्रचंड शौर्य एका बाजूला आहे आणि एका बाजूला आपापसातले हेवेदावे आहेत, एका बाजूला नियोजनाचा अभाव आहे आणि दुसऱ्या बाजूला कुठल्याही परिस्थितीमध्ये मागं न हटण्याची जिद्दही आहे. या दोन्ही गोष्टी पानिपतात दिसतात. पानिपताच्या <clears throat> आणि आणखी पानिपताच्या अगोदर घडलेली जी गोष्ट आहे, दत्ताजी शिंदे यांनी ज्या पद्धतीने लढाई दिली अब्दालीच्या सैन्याशी, आणि जे त्यांचे शेवटचे शब्द आहेत, बचेंगे तो और भी लढेंगे, हे शब्द खूप वापरले जातात. म्हणजे अब्दाली ज्यावेळेस पहिल्यांदा आला आणि त्यावेळेस त्याला प्रतिकार करायला मराठ्यांची सेना नव्हती. त्यावेळेस छोटी सेना दत्ताजी शिंदेंच्या नेतृत्वाखाली होती. ती बुराडीच्या घाटावरती, दिल्लीच्या जवळ. आता ती बुराडी हा दिल्लीचाच एक मतदारसंघ आहे. त्या बुराडीच्या घाटावर यमुनेच्या तीरावरती अचानकपणे ह्या अब्दालीच्या सैन्याची आणि दत्ताजींची गाठ पडली आणि त्याच्यामध्ये दत्ताजीचा पराभव झाला आणि त्यांना त्यांना शेवटच्या क्षणी त्यांच्याभोवती सगळं सैन्य उभं असताना आणि त्यांच्या मानेला तलवार लावलेली असताना त्यांना विचारलं मुघलांच्या म्हणजे अब्दालीच्या सैन्यातली कुतुबशाह नावाच्या एका सरदारांनी, "क्यों दत्ता, और लढेगा क्या?" तर त्या परिस्थितीमध्ये दत्ताजी शिंदेंनी जे उत्तर दिलेलं आहे ते मराठी रक्त काय असतं त्याचं अगदी द्योतक आहे. तर दत्ताजी शिंदे त्या परिस्थितीत म्हणाले, "बचेंगे तो और भी लढेंगे." अर्थातच त्यानंतर काही क्षणामध्येच दत्ताजींचा वध करण्यात आला आणि त्याची जी बातमी महाराष्ट्रात आली त्या बातमीनी मराठ्यांच्या अंगामध्ये प्रचंड असा द्वेष निर्माण झाला किंवा एक राग निर्माण झाला. त्या परिस्थितीमध्ये ही पानिपतची लढाई ठरली. पानिपतची लढाईचं विस्तृत आपल्याला जर सगळं बघायचं असेल, सगळं ऐकायचं असेल तर खूप मोठा वेळ त्याला लागेल, खूप वेळ द्यावा लागेल तुम्हाला ऐकायसाठी. पण पानिपताची लढाई मराठ्यांना का लढावी लागली हा एक महत्त्वाचा प्रश्न. मराठे का लढले? पानिपतची लढाई ॲक्च्युली मराठ्यांचा महाराष्ट्रामध्ये होत नव्हती. अब्दाली काय महाराष्ट्र जिंकायला येत नव्हता, अब्दाली दिल्ली जिंकायला झाला. त्याच्यामुळं मराठ्यांचा अर्थार्थी काही संबंध नव्हता. पण <clears throat> मराठ्यांनी जबाबदारी घेतली होती दिल्लीच्या मुघल सत्तेला संरक्षण देण्याची. त्याचं पालन करायसाठी मराठे तिकडे गेले आणि अब्दालीशी लढले. आणि एका अर्थाने महाराष्ट्रातून जाऊन सगळ्या भारताचं रक्षण करण्यासाठी एका परकीय शत्रूशी त्यांनी जवळपास एकाकी लढत दिल्याचं हे उदाहरण आहे. मराठी माणसांना जो भारताच्या कुठल्याही प्रांतात तुम्ही गेला तर जो काही मान मराठा मिळतो किंवा एक सन्मान मिळतो तो शिवाजी महाराजांच्या नावाने जसा मिळतो तसा शिवाजी महाराजांच्या प्रेरणेतनं बनलेल्या या मराठी राज्यांनी पानिपतवर जी देशासाठी लढाई लढली त्याच्यासाठी आहे. पण हे एक बाजू जरी खरी असली तरी ही लढाई ही निव्वळ देशरक्षणाची होती असं बिलकुल म्हणता येणार नाही. ह्याला सामाजिक कंगोरे होते, ह्याला आर्थिक कंगोरे होते, ह्या सगळ्यातून हे पानिपत घडलं. आणि पानिपतामधला धाडस, विजय म्हणता येणार नाही, पण जे धाडस दाखवलं, ध्येय दाखवलं, ते हे एक भारतीय स्वभाव आहे. पण तिथे जी अनागोंदी माजली तोही एक भारतीय स्वभाव आहे. ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला समजून घ्यायच्या आहेत. तो एका एपिसोडमध्ये शक्य नाही. आपण पुन्हा एकदा ह्या विषयावरती पुन्हा एकदा बोलू. पण त्या अगोदर मराठी माणसांनी पानिपत समजून घेणं गरजेचं आहे, हे मात्र नक्की. जिथे जिथे तुम्हाला पानिपत समजून घेता येईल, विश्वास पाटलांची एक सुंदर कादंबरी आहे पानिपत म्हणून, ती वाचा. त्याच्यामध्ये अतिशय त्यांनी वर्णन केलेलं आहे पानिपताचं, डोळ्यात पाणी आणणारं असं ते सगळं वर्णन आहे. आणि महाराष्ट्र काय आहे, मराठे काय आहेत, इथले आपले मराठ्यांचे दुर्गुण काय आहेत आणि सद्गुण काय आहेत हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर पानिपताचा अभ्यास फार महत्त्वाचा आहे. एवढंच मी या पानिपतच्या पहिल्या एपिसोडमध्ये आपल्याला सांगेन. नमस्कार, आज इथंच थांबूया. तुमचं ह्या विषयावरचे काय कॉमेंट्स असतील तर कृपया कॉमेंट बॉक्समध्ये द्या. आणि पुढचा भाग आपण पानिपतावरती अगदी विस्तृत पद्धतीने बोलू, त्यासाठी पुढचा भागही तुम्ही बघावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.